70 फूट रोडवर पुन्हा भाजी विक्रीस परवानगी देऊ नये. कारमपुरी महाराज यांनी मनपा आयुक्त व मनपा उपायुक्त यांच्याशी भ्रमणध्वनीवर संपर्क साधले असता काय म्हणाले पहा.
असं म्हणणं.
हो हो, ठीक आहे, तुम्ही डंके साहेबांशी पण बोलून ठेवा. माझ्याकडे कुठलं कम्युनिकेशन आलेलं नाहीये.
कोणाला कोणाला बोलू, कोणाला बोलू?
डंकेकडे विषय आहे तो.
डंके.
हा, डंके, येस येस.
मग ते आपण
माझ्याकडे कुठलाही, मला कुठलाही कॉन्टॅक्ट किंवा कम्युनिकेशन झालेलं नाही.
होय, त्यांनी काय केलं सर, एकच मिनिट घेतो तुमचं. मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना विमानतळावर भेटलो, त्यांनी म्हणले असं असं का तुम्ही जिथं आहे तिथं महापालिका इलेक्शनपर्यंत बसा, त्या महापालिका इलेक्शन झालं तर महापौर ते निर्णय घेतील, असं स्टेटमेंट करून मी स्थगित केलं आंदोलन.
हम्म.
म्हणलं तर सगळं तिथं परत बसते साहेब रोडवर.
नाही नाही, तुम्ही डंकेंशी बोला, आम्हाला काय नाही कम्युनिकेशन तसं, आम्हाला काय कम्युनिकेशन.
हा, डंकेशी बोलतो, जर उद्या बसले तर तुम्ही कारवाई करा, तुम्हाला मी परत आम्ही परत तुमच्याकडे मोर्चा घेऊन येतो.
हो, करतो करतो करतो.
काय नाही सर, आपल्याला मी आता आयुक्त साहेबांना फोन केला, त्यांनी तुमचा संपर्क साधा.
हां.
म्हणले विषय असा आहे की 70 फूट रोडचं अतिक्रमण हटवण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न केलेला आहे आणि यशस्वी देखील झालाय.
हो. हो.
अशा असं आडम मास्तरने विनाकारण कुठलं तर आंदोलन करतो, हे करतो म्हणून खोटं नाटं स्टेटमेंट करत आता शिंदे साहेबांना भेटलेलं आहे.
हो. हो.
त्यांनी शिंदे साहेब भेटून शिंदे साहेब असं म्हणले की ते पूर्ण येईपर्यंत जैसे ते तिथं आहे तिथं बसा, महापालिका इलेक्शन झाल्यानंतर महापौर निवड झाल्यानंतर आपण निर्णय घेऊ असं म्हणलं. त्यांनी काय करला मग 70 पुढं मग आम्ही मुख्यमंत्री घेराव आंदोलन स्थगित केलं, गीतलं विमानतळ स्थगित केलं, आमचा विजय झाला, अशा प्रकारे स्टेटमेंट देऊन परत उद्या तिथं गर्दी करणार.
हो. हं. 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 बर.
मग त्यामुळं आयुक्त साहेबांना बोललो, आयुक्त साहेबांना आम्ही तर कुठला आम्हाला कोणाचाही फोन आला नाही, आम्हाला कोणाचा आदेश आलेला नाही.
कोणाचा फोन नाही, कोणाचा निरोप नाही. आम्ही आमचं उलट आम्ही मास्तरांना पण पत्र दिलेलं आहे की आम्ही जे आहे ते नियमानुसार आम्ही करतो आहे आणि शासनाच्या धोरणानुसारच आम्ही कुठल्याही मुख्य रस्त्यावर कुठलीही बाजारपेठ बसू नये, तर शासनाच्या धोरणानुसारच आम्ही त्यांना पत्र पण दिले लेखी आडम मास्तरांना.
हा हा हा, नाही ते आहे. त्यांनी काय करतो का, 200 लोक नाही, 100 लोक नाही, उगा हे करू ना, गरीब लोक अमानुष लोकांना मारा लागला त्यांनी. लोकांना इथं रस्त्यावर का आम्ही तर तिथं म्हणलं आयुक्त साहेबांना, त्यांनीच मला नंबर दिला तुमचा.
नाही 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 नाही.
साहेब म्हणले डंके साहेबांना फोन करा, कारवाई करायला सांगा, असं जर म्हणले तर मग तुम्हाला काय म्हणलं.
हम्म. हो, आम्ही आता एक महिनाभर झाला माझी रोज तिथं जवळपास 18 तास गाडी उभी उभी असते.
हा साहेब, उद्या त्यांनी उद्या बसायची शक्यता आहे, पण तुम्हाला विनंती.
नाही नाही नाही, आमची गाडी उभी असती आणि त्यांना माहिती आहे चांगलं.
हा नाही,
आणि माझ्या इकडं अतिक्रमण आणि मंडई माझ्याकडे असल्यामुळे मी दोन्ही फोर्स लावून ते उचलत असतो, त्यामुळे ते बसत नाहीत.
हा उद्या सकाळी तर सकाळी 6ला 7ला तेवढं एक काम करा, तुम्हाला मी सपोर्टला येतो, तिथंच राहतो बाजूला मी, राहायला तिथंच आहे आणि नागरिकांना ते सपोर्टला आणतो मी आणि त्याचं आंदोलन आम्ही आणून पाडू.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक. हो. हो चालेल, हो चालेल, चालेल, ओके.
हा, जय महाराज.
हो.